कोल्हापूरमध्ये ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची नियुक्ती करण्यात आल्यानंतर पक्षातील अंतर्गत वाद उफाळून आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर पोहोचला आहे. इंगवले यांची जिल्हा प्रमुखपदी निवड होताच त्यांच्या नेतृत्वात काम करण्यास हर्षल सुर्वे यांनी नकार दिला आहे.
बनावटगिरी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही उरावर बसवून घेणार नाही. आमचे खांदे सुद्धा मजबूत आहेत. कोणाला उरावर घ्यायचं आणि कोणाला पाया ठेवायचं हे आम्ही ठरवू, असा इशारा हर्षल सुर्वे यांनी पक्षातील वरिष्ठांना दिला. त्यामुळे आता शिवसेनेच्या फुटीनंतर जिल्ह्यामध्ये शिवसेना खिळखिळी झाली असताना आता पदाधिकाऱ्यांमधील वादामुळे पक्षाला सातत्यानं वादानं ग्रासला आहे. हर्षल सुर्वे यांनी आपल्या नावाला काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सुद्धा विरोध केला असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस ठाकरे गटाच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ करत असेल तर त्यासारखं दुर्दैव नसल्याचं म्हणत हर्षल सुर्वे यांनी इंगवले यांच्या निवडीवर नाराजी व्यक्त केली आहे. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जबाबदारी मागितलीच नव्हती, त्यामुळे ती घेणार नसल्याचा हर्षल सुर्वे यांनी म्हटलं आहे. सुर्वे यांनी इतर पदाधिकारी आणि शिवसैनिकांशी बोलून पुढील 2 दिवसांमध्ये निर्णय घेणार असल्याचं म्हटलं आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटातील वाद चांगलाच चर्चेत आहे.